मराठा आणि धनगर राज्यात क्रमांक एक आणि क्रमांक दोन वर असणारे समाज. दोन्ही समाज आरक्षणाची लढाई लढतायत. मुख्यमंत्री शिंदेंनी दोन्ही आंदोलन हाताळली आहेत. मराठा आरक्षणाचा विषय असला की शिंदे मुंबई सोडून आंतरवाली सराटीत दाखल होतात. धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावर प्रत्यक्ष भेट घेत नाहीत. शिंदे धनगर समाजासोबत दुजाभावाने वागतायत का हा प्रश्न आता विचारला जातोय. नमस्कार, मी Sameer More, Times of Democracy T O D मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे खुर्ची आल्यापासून आरक्षण लढे तीव्र झालेत. ओबीसींच्या राजकीय आरक्षणामुळे आधी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या, नंतर जरांगेंच्या माध्यमातून मराठा रोषाला तोंड फुटलं, त्या लगोलग धनगर समाजाने उपोषणाचं अस्त्र उपसलं. या सगळ्यात मोठी राजकीय उलथापालथ सुरू आहे. मराठा आंदोलकांकडून सहानुभूती मिळवणारे शिंदे धनगर आंदोलकांच्या रडारवर आहेत. शिंदेंनी स्वतःवर ही वेळ स्वतःच्या हाताने आणली आहे का असा प्रश्न निर्माण होतोय. नुकतीच धनगर समाजाच्या शिष्टमंडळासोबत शिंदेंची बैठक झाली. या बैठकीवर धनगर आंदोलकांमध्ये फूट पडली. धनगर आंदोलनस्थळी शिंदेंनी प्रत्यक्ष भेट द्यावी ही मागणी आता पुढे येते. सध्या पंढरपुरात धनगर समाजाने आरक्षण आंदोलन पुकारले. विठ्ठलाच्या दारी उपोषण सुरू आहे. धनगर समाजाला आदिवासी प्रवर्गात सामील व्हायचे, त्यामुळे दिवसेंदिवस धनगर आरक्षण आंदोलनाची तीव्रता अधिक वाढू लागली आहे. सहा उपोषणकर्त्यांपैकी पाच जणांची प्रकृती बिघडली आहे. उपोषणकर्ते योगेश धरम यांना चक्कर आल्याचं पाहायला मिळालं आणि ते जमिनीवर कोसळले. त्यांना तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. हा व्हिडिओ शूट करेपर्यंत ते आता अतिदक्षता विभागात आहेत. अन्य उपोषणकर्त्यांचीही प्रकृती बिघडली आहे. त्यांनी उपचार घेण्यास नकार दिलाय. यानंतर आंदोलकांचा शिंदेंवरील रोष हा आता वाढताना पाहायला मिळतोय. नुकतीच मुख्यमंत्र्यांनी धनगर आरक्षण लढ्याबद्दल शिष्टमंडळाची भेट घेतली. या बैठकीतून खास काही हाती लागलं नव्हतं. बैठकीपूर्वी मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी जाणाऱ्या शिष्टमंडळातील दोन सदस्यांनी बैठकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या या निर्णयामुळे धनगर समाजाच्या शिष्टमंडळामध्ये फूट पडल्याचं दिसून आलं. आदित्य फत्तेपूरकर आणि विठ्ठल पाटील यांनी मुख्यमंत्र्यांच्या बैठकीवर बहिष्कार टाकला होता. मुख्यमंत्र्यांनी पंढरपुरात येऊन प्रत्यक्ष आंदोलकांशी चर्चा करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. जरांगेंच्या भेटीसाठी मुख्यमंत्री मुंबई सोडून जालन्याच्या आंतरवाली सराटीत दाखल झाले होते. वारंवार सरकारी शिष्टमंडळ पाठवत होते. वाशीत मुख्यमंत्री जरांगेंसह आंदोलकांना भेटले, मात्र धनगर आरक्षणाचा विषय आला की मुख्यमंत्र्यांच्या प्रोटोकॉलचा विषय का चर्चेत येतो असा प्रश्न धनगर आंदोलक विचारतायत. धनगर समाजासोबत शिंदे दुजाभाव करत असल्याचे आरोप होण्यामागे आणखी एक कारण दिलं जातं. धनगर आरक्षण अंमलबजावणी लढ्याची सुनावणी उच्च न्यायालयात सुरू होती. यावेळी वकिलांची फीस ही धनगर समाजातून लोकवर्गणी काढत उभारली जात होती. ती सरकारने भरावी अशी बरीच काळ मागणी करण्यात आली होती. उच्च न्यायालयाने धनगर आंदोलकांची याचिका फेटाळून लावली. सरकारकडून योग्य तो पाठपुरावा झाला नाही. सरकारने साथ न दिल्यामुळं उच्च न्यायालयात धनगर आंदोलक केस हरल्याचे आरोप होतात.
पुढे हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलं. पहिल्याच सुनावणीत सर्वोच्च न्यायालयाने याचिका रद्द केली. यातही शिंदे सरकारचा पाठपुरावा कमी पडल्याचं बोललं गेलं. धनगर समाजाच्या आरक्षण मागणीत शिंदे सरकारमधील नेतेच विरोध करतायत. शिंदेंचा सरकारवर होल्ड नसल्याचा आरोप होतोय. विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ म्हणालेत की आमच्या आरक्षणातच प्रत्येकाला आरक्षण हवं का आहे? परंतु हा हट्ट काही कामाचा नाहीये असं मला वाटतं. मध्यंतरी या संदर्भात शिंदे समिती नेमली होती. त्यांनी आरक्षणाचा अभ्यास केला व नंतर ते प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलं, परंतु त्यावर तेव्हा निर्णय झाला नव्हता. आता पुन्हा एकदा धनगर समाजाचा आदिवासींच्या आरक्षणात समावेश करण्याबाबत विचार चालू आहे. मुख्यमंत्र्यांनी त्या संदर्भात समिती नेमली आहे, परंतु माझी राज्य शासनाला आणि मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की या संदर्भातील निर्णय घेताना तुम्ही जसं त्यांना म्हणजे धनगरांच्या नेत्यांना बोलावलं होतं त्याचप्रमाणे आमच्याशी देखील चर्चा करायला हवी होती. या विधानानंतर धनगर आंदोलकांकडून आता तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. धनगर आणि धनगड एकच असून याबाबत लवकरच जी आर काढण्यास महत्वाचं असल्याचं आश्वासन देण्यात आले. हा जी आर कायद्याच्या कसोटीवर न्यायालयात टिकावा यासाठी त्याचा मसुदा तयार करण्यात येणार आहे, अशी माहिती मंत्री शंभूराज देसाईंनी दिली आहे. ते पुढे म्हणाले की यासाठी दोन वरिष्ठ सनदी अधिकारी व सखल धनगर समाजाच्या पाच प्रतिनिधींची समिती स्थापन केली जाणार आहे. ही समिती पुढच्या चार दिवसात मसुदा तयार करणार आहे. यानंतर या मसुद्यावर राज्याच्या महाधिवक्त्यांचं मत घेतलं जाणार आहे. या विधानावरूनही धनगर आंदोलक समाधानी नाहीत. मागे सहा महिन्यांपूर्वी धनगर आंदोलनाचा मुद्दा चिघळला होता, तेव्हाही समिती स्थापन केली होती. त्या समितीचा अभ्यासही पुढे आला नसल्याचं ते म्हणाले. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून धनगर समाजाच्या एस टी प्रवर्गातील समावेशासाठीचा लढा सुरू आहे. धनगर समाजासाठी काम करणाऱ्या यशवंत सेना या संघटनेने सर्वप्रथम ही मागणी लावून धरली. यानंतर राज्यभरात या संघटनेचा मोठा विस्तार झाला. नव्वदच्या दशकात संघटनेचा प्रभाव वाढला होता. राज्यभरातील धनगर समाजाने यशवंत सेनेच्या हाकेला प्रतिसाद दिला. एकोणीसशे पंच्याण्णव ला राज्यात विधानसभा निवडणुका झाल्या. त्यावेळी सत्ताधारी काँग्रेसला सत्तेतून बाहेर खेचण्यासाठी या आंदोलनाला कारणीभूत ठरवलं जातं. मात्र भाजप शिवसेना युती सरकारनेही धनगर समाजाच्या मागणीवर अंमलबजावणी केली नाही. पुढे पंधरा वर्ष काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार अस्तित्वात होतं, त्यांच्याकडूनही मागणीला प्रतिसाद मिळाला नाही. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकांपूर्वी धनगर समाजाचं मोठं आंदोलन पार पडलं. राज्यात पुन्हा सत्तांतर झालं. युती सरकारने तेव्हाही धनगर आरक्षण अंमलबजावणीचं आश्वासन देऊन तेही पूर्ण केलं नाही. मात्र या काळात शासकीय स्तरावर सर्वे, डेटा व न्यायालयीन लढाईला सुरुवात झाली. आज उच्च आणि सर्वोच्च अशा दोन्ही न्यायालयांनी विरोधात निकाल दिलाय. शिंदेंनी मुख्यमंत्री पद सांभाळल्यानंतर मराठा आरक्षणाचा जटिल विषय हाताळलाय. पावणे दोन कोटी मराठा कुटुंबांना कुणबी दाखला मिळालाय. हेच प्रयत्न धनगर समाजासाठी का होत नाहीत असा प्रश्न आता विचारला जातोय. परंतु या सर्व घडामोडींवरती तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि धनगर आणि मराठा ह्या दोन्ही आरक्षणाचे जे मुद्दे आहेत ते सरकार सोडवेल असं आपल्याला वाटतं का, त्याबद्दल नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy T O D मराठीच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.